महाराष्ट्रामधील अनेक मान्यवर, प्रत्येक जिल्ह्यातून मान्यवर या ठिकाणी पदाधिकारी आलेले होते. शहराची जबाबदारी, सभेचं आयोजन मी सहसचिव या नात्याने बळवंत मोरगडे म्हणून मी घेतलेली होती. माझ्या सहकार्याला शहराचे अध्यक्ष किशोर भिवगडे होते, रमेश उमाटे होते, अनेक कार्यकर्ते आमच्या बाजूने होते. सभेचा उद्देश हा आहे की अनेक पक्ष तेली समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न करतात आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अन्याय होतो. एकमेव खासदाराची तिकीट आम्हाला मिळाली होती वर्धेतून अध्यक्षांना, परंतु सर्व लोक एकत्र येऊन आमच्या अध्यक्षांचा विरोधामध्ये काम केलं आणि त्यांना निवडणुकीत पराभूत व्हावं लागलं. अनेक पुढे भविष्यामध्ये विधानसभा निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकामध्ये समाजातील तरुणांना, जे होतकरू तरुण आहेत, राजकारणामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, आवड आहे, अशा समाजातील तरुणांना प्रतिनिधित्व मिळावं हा आमचा प्रामुख्याने उद्देश आहे. आणि समाजातील लोकांना जर वेगवेगळ्या पक्षांनी, सगळ्याच पक्षाचे लोक आमच्या संघटनेत आहेत, होतकरू लोकांना जर प्रतिनिधित्व दिलं नाही तर समाज त्या पक्षाच्या विरोधामध्ये कार्य करेल, अशा प्रकारचा ठराव आम्ही त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. दुसरं, संताजी महाराजांच्या नावाने आर्थिक विकास मंडळ स्थापन करावं हा एक ठराव आम्ही त्या ठिकाणी घेतला. दुसरा, एक तेलघाणा महामंडळ स्थापन करावं हा एक ठराव आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे सुदुंबरे जे आमचं दैवत आहे संताजी महाराजांचं, त्या ठिकाणी शासनाने जो पैसा दिलेला आहे तो पैसा त्याच ठिकाणी खर्च, त्याच कामासाठी खर्च व्हावा, इतर ठिकाणी तो जाऊ नये, ही एक ठराव आम्ही त्या ठिकाणी चर्चेला घेतलेला आहे. आणि समाजातील लोकांना संघटन कसं मजबूत करता येईल, लोकांना जागृत कसं करता येईल, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना प्रतिनिधित्व कसं मिळेल, त्यांचा विकास कसा होईल, समाजाला राजकारण जोडल्याशिवाय समाजाची प्रगती होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने ही सभा या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. सभेला अनेक महिला पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. आमच्या पुष्पाताई बोरसे राज्याचे अध्यक्ष आहेत, नयनाताई झाडे ह्या नागपूर विभागाच्या महिला अध्यक्ष आहेत, तर यांनी सुद्धा त्या ठिकाणी भाग घेतला, चर्चेत भाग घेतला.
महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेची ही राज्य कार्यकारिणीची बैठक, प्रदेश कार्यकारिणीची बैठक इथे आयोजित केली नागपूरमध्ये. आणि या बैठकीमध्ये महिलांच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण एक निर्णय घेण्यात आला की महिला नेतृत्व तयार करायचे आणि महिलांना समोर आणण्यासाठी आमचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी हे प्रयत्नशील आहेत त्यांना, कारण येणाऱ्या 29मध्ये एक महिलांना 33% आरक्षण या विधानसभेमध्ये देणार आहेत, तर त्या दृष्टीने महिलांना तयार करायचं आणि आपल्या समाजातील महिला कशा पुढे जातील आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा विधानसभेमध्ये जिथे काही तिकीट देता येईल, महिलांना संधी उपलब्ध करून देता येईल, अशा पद्धतीने सुद्धा आमचे महाराष्ट्राचे कार्य अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीचे पदाधिकारी प्रयत्नशील राहतील असा निर्णय घेण्यात आला. हा महिलांच्या दृष्टीने एक खूप आनंदाची बातमी आहे की आमचे समाजाचे सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आमच्या प्रांतिक तेलिक महासभेचे हे महिलांच्या साठी खूप कार्यशील आहे आणि महिलांच्या पाठीशी उभे आहे. आज मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते.
बांधिलकी करण्यासाठी आपले ते साहेब आहे आणि हे तत्परपणाने काम करतात आणि यांचं आपण त्यांचे जाणून घेऊया. साहेब, मला परिचय सांगा की आज या कार्यक्रमामध्ये आज सगळे तेली समाजाचे व्यक्ती, छोटे मोठे सगळे पदाधिकारी इथं आले होते आणि कार्यक्रम ते सक्सेस करण्यासाठी इथं आले. तुम्ही याच्या काय सांगता?
मी किशोर बिरुगडे, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा नागपूर शहराचे अध्यक्ष. माझ्या माहितीनुसार आज फक्त एकच महत्त्वाचा निर्णय झाला आज आणि तो खूप महत्त्वाचा. जो पक्ष तेली समाजाला स्थान देईल, जास्त म्हणजे पदं देईल, उमेदवारी देईल, त्या पक्षाच्या पाठीशी तेली समाज भक्कम पाठीशी उभा राहील. जो पक्ष समाजाचा विचार करणार नाही त्या पक्षाला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा महत्त्वाचा आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. हा माझ्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा निर्णय आहे. आणि दुसरा महत्त्वाचा निर्णय, महिलांना समोर करण्याकरता, महिलांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याकरता येणाऱ्या 29मध्ये 33% आरक्षण होणार आहे. त्या दृष्टिकोनातून महिला खूप जास्त गरजेच्या आहे तिथे, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधित्व वाढवण्याकरता प्रयत्न करण्याचा हा एक ठराव झालेला आहे. धन्यवाद.
तर आपण परिचय सांगा की आज या कार्यक्रमाच्या मेन औचित्य काय राहिलं आणि आज इथे निर्धार घेण्यात आला आहे, तेली समाजाला हक्काची जागा मिळावी असा तरी निर्धार घेण्यात आला आहे आणि हक्काची जागा मिळालीच तर आमचा तेली समाज त्यांच्या भरभटीने त्याच्या मागे राहू, पाठीशी राहू असं त्यांना सांगण्यात आलं आहे. तुमचा परिचय सांगा.
महाराष्ट्र तैलिक महासंघ नागपूर शहराच्या वतीने हा कार्यक्रम आहे व प्रांतिक तैलिक महासंघ राज्याच्या वतीने राज्य कार्यकारिणी बैठका घेण्यात आली होती. आमच्याकडे जी जिम्मेदारी शहराच्या वतीने आली होती त्यामध्ये शहर अध्यक्षांनी जे जे पण आम्हाला डायरेक्शन दिले त्या त्या हिशोबाने आम्ही कार्यक्रम आयोजित केला. आणि आज जे काही ठराव इथे पारित झालेले आहे त्या ठरावाच्या दृष्टिकोनातून तेली समाजाला महत्त्वाचा वाटा प्रत्येक पार्टीने द्यावा असे आम्ही प्रत्येक पार्टीला मागणी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला माहिती आहे, जे पार्टी या समाजाला महत्त्वाचं स्थान देईल तेच पार्टी या देशावर, या राज्यामध्ये राज्य करेल आणि या उद्दिष्टाने आम्ही सुद्धा कार्यकर्ते काम करणार आहोत. आमच्या या कार्यक्रमाला माननीय बावनकुळे साहेब आलेले होते, तडस साहेब होते आणि तडस साहेबांनी जे पण ठराव पारित केले त्या ठरावाला सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, तेली समाजाच्या कार्यकर्त्यांनी अनुमोदन दिले आणि त्यांना अंमलबजावणी केली. आणि याचे रिझल्ट आम्हाला काही दिवसात, काही क्षणातच विधानसभा निवडणुकीमध्ये, स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे.
जय संताजी.
जय
जय संताजी.